HM Ghatmatha news.
Miraj तालुक्यातील वड्डी येथे सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्सला मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने लावली आग. आगीत 8 ते 9 लाखांचे नुकसान. मिरज तालुक्यातील वड्डी येथे गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेने खळबळ उडाली आहे. वड्डी येथील सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानाला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना मध्यरात्री अंदाजे 2:30 वाजता घडली असून दुकानाचे मालक पीर पाशा अब्दुल्ला अजीज पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या दुकानाच्या मागच्या बाजूने पत्रा उचकटून आत पेट्रोल टाकून आग लावण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या आगीत दुकानातील किराणा माल, कागदपत्रे तसेच इतर साहित्य जळून खाक झाले असून साधारणपणे 8 ते 9 लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे काम तात्काळ सुरू केले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला असून याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात या घटनेची नोंद करण्यात आली आहे.
HM Ghatmatha news.